गट क्रमांक पंधराचा निकाल. गट क्रमांक पंधराचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी श्री महालक्ष्मी प्रसन्न सातोबा बिरोबा प्रसन्न शौर्यजीत श्रीराम पालवे साहेब सदाशिवनगर पुरंदावडे ही गाडी सेमीला पात्र. विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन.
या चला मा मधनं पळणार. माग या मैदानातला सोळा वेळा एकवीस ते तीसशे बैलगाडी मला गाड्या झुपायला घ्या. ही एकोणपन्नास या मैदानातले गट जाहीर केलेत. ऑनलाईनची या ठिकाणी नोंद सगळे या ठिकाणी पूर्ण झाले. ऑनलाईनचे या ठिकाणी सगळे गट जाहीर केलेत आणि शेवटचे ऑफलाईन ते चारशे पाचच गट निघतील. या चालत येणार. सोळा सोळा सोडायचा या मैदानातला. सोमाडेवर देवापूरकर आपण या ठिकाणी यायचं आहे. सोडा गाड्या सोडा. सुटला. सोळा सोळा या मैदानातला सुटला. सुटला या मैदानातला गट क्रमांक सोळा सुटला आणि सोळा मध्ये या ठिकाणी लढा चालू. एक बाद झाला. एकानं दुसऱ्याचं मात्र केलं का? इकडं चार जणात लढा चालू आहे. कोण होतो या ठिकाणी सीमीला पात्र, कोण बाजी मारणार? इकडं सुंदर अशी गाडी पळते, डस्टरची गाडी अतिशय सुंदर. भैया ड्रायव्हर भांबावड्याचा.
गाडी क्रमांक सोळाचा निकाल. सुमित, गाडी क्रमांक सोळाचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी श्री बाळकृष्ण माऊली माऊली प्रसन्न आई तुळजाभवानी प्रसन्न नंदेश्वर राणा पाटील फॅन्स क्लब नंदेश्वर ही गाडी सेवेला पात्र. विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, डस्टरची गाडी, गाडी या ठिकाणी सीमेला पात्र.
मग अशी सुंदर अशी गाडी पाहिली, जलवाची गाडी. या जलवा बैलाचे मालक जिल्हा परिषद सदस्य फिरोज भैया शेख लेंगरे, पोपा भैया पटेल आणि आदिरा सागर मदने लेंगरे यांच्याकडून सुंदर गाडी पावली. विशालनं विशाल या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस आणि समाजांना पाचशे रुपयाचं बक्षीस. आपल्या मनापासून धन्यवाद आहे.
होय, मधनं चालणार, माग सतरा वळाय, मधनं चालणार, या माग या माग सतरा वळा या मैदानातला. वीस कलते तीसचे बैलगाडी मालक गाडी आज पलग्याचे तीस ओले. आपण या ठिकाणी अजिबात वेळ लावायचा नाही.
सोडा सतरा सोडायचं आहे.
वळवा गड क्रमांक या मैदानातील सतरा वळवायचा लावून घ्या. एक ला हिंद केसरी संभाबा काले, अशोक शेठ पाटील पिंपरी. दोन ला मसवा प्रसन्न सौ सुवर्ण अरुण शेठ बहादुरगे मसवा. तीन ला भैरवनाथ प्रसन्न हिंद केसरी शंकर ग्रुप चिंचणी मंगरूळ. चार ला स्वामी समर्थ इंजिनियर शुभम शेठ शिंदे. पाच ला सद्गुरू संत बाबा प्रसन्न पप्पू शेठ गुजले, राहुल शेठ गुजले. सहाला श्री स्वामी समर्थ वैभव शेठ निकम मादळमुठी. सातला जयमान प्रसन्न अक्षय अक्षर अक्षय गाडगे पाचवं. आणि आठला श्री सिद्धेश्वर प्रसन्न ईश्वर गाडगे भैया ड्रायव्हर शेटफळ. हा गड क्रमांक या मैदानातील सतरा सुटण्यासाठी सज्ज. वळवा सतरा वळवा. गड क्रमांक या मैदानातील सतरा वळतोय. अठरा एकोणीस वीस खालते एकवीस ते तीस चे बैलगाडी मालक गाड्या झोपा. फक्त पाच मिनिटाचा वेळ असणार आहे आत येण्यासाठी, त्यामुळे बैलगाडी मालक आपण गाड्या ताबडतोब झोपून तयार राहायचंय.
बबलू.
आता सुंदर अशी गाडी पाहिली डस्टर आणि नंदेश्वरकरांचा आदत किंग पाटील पळाला. सुंदर अशी गाडी पळवली भैया ड्रायव्हर बांबोळेकरांनी. त्याबद्दल या ठिकाणी भैयाला पाचशे रुपयाचं बक्षीस. भैया आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे. लिंगांना जरा एक मिनिट इकडे या.